मुंबई लोकल म्हणजे शहराच्या लाखो प्रवाशांची जीवनवाहिनी. रोजच्या गजबजलेल्या प्रवासात असंख्य महिला एकमेकांशी ओळख वाढवत जातात आणि हळूहळू मैत्रीच्या गाठी बांधल्या जातात. याच अनोख्या मैत्रीचा आनंद साजरा करत अनेक महिलांनी ट्रेनमध्ये जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. मुंबईच्या लोकलमध्ये बर्थडे सेलिब्रेशन, हळदी कुंकू, अगदी केळवणासारखे कार्यक्रम नियमितपणे होतात. ही ट्रेनमध्ये जमलेली मैत्रीची मंडळी म्हणजे एक कुटुंबच बनते. सण उत्सवांचं हे खास ट्रेनमधलं रूप मुंबईकरांसाठी काही नवीन नाही. यावर्षीही महिला दिनाच्या निमित्ताने महिलांनी लोकलमध्ये आनंदोत्सव साजरा केला. एका तासाच्या प्रवासात तयार होणाऱ्या या घट्ट नात्यांना एक कुटुंबाचा स्पर्श असतो. रोजच्या धावपळीच्या जीवनात प्रवासात मिळणारी ही मैत्री काही काळापुरती मर्यादित राहत नाही, तर आयुष्यभर टिकणारी ठरते. याच दुसऱ्या कुटुंबासोबत महिलांनी महिला दिनाचे सेलिब्रेशन करत ट्रेनमधल्या प्रत्येक क्षणाला खास बनवलं. या सणाच्या निमित्ताने पुन्हा एकदा सिद्ध झालं की मुंबई लोकल हा केवळ प्रवास नाही, तर नवी नाती जपणारा आणि जगणं अधिक रंगतदार करणारा एक अविभाज्य भाग आहे.